नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश अध्याय चोवीस. काल आपण पाहिलं की पराशर ऋषी मैत्रेयाला सांगतायत की पृथ्वीने जे काही श्लोक म्हटले त्या श्लोकाबद्दल पूर्वीच्या काळी असित मुनींनी धर्मध्वज राजा जनकाला ऐकवले होते. ते श्लोक असे आहेत. पृथ्वी उवाच कथमेष नरेन्द्राणां मोहो बुद्धिमतामपि येन फेन सधर्माणोऽप्यतिविश्वस्तचेतसः पूर्वात्मजयं कृत्वा जेतुमिच्छन्ति मन्त्रिणः ततो भृत्यांश्च पौरांश्च जिगीषन्ते तथा रिपून् क्रमेणानेन जेष्यामो वयं पृथ्वीं ससागराम् इत्यासक्तधियो मृत्युं न पश्यन्त्यविदूरगम् समुद्रावरणं याति भूमण्डलमथो वशं कियदात्मजयस्यैतन् मुक्तिरात्मजये फलम् उत्सृज्य पूर्वजा याता यां नादाय गतपिता तां मामतीव मूढत्वाज्जेतुमिच्छन्ति पार्थिवाः मत्कृते पितृपुत्राणां भ्रातॄणां चापि विग्रहः जायन्तेऽत्यन्तमोहेन ममत्वादृतचेतसाम् पृथ्वी ममेव सकला ममैषा मदन्वयस्यापि च शाश्वतीयं यो यो मृतो ह्यत्र बभूव राजा कुबुद्धिरासीदिति तस्य तस्य दृष्ट्वा ममत्वादृतचित्तमेकं विहाय मां मृत्युवशं व्रजन्तं तस्यानुयस्तस्य कथं ममत्वं हृद्यास्पदं मत्प्रभवं करोति. पृथ्वीममेवाशु परित्यजैनां वदन्ति ये दूतमुखैः स्वशत्रून् नराधिपास्ते ममातिहासः पुनश्च मूढेषु दयाभ्युपैति. हे एकशे अठ्ठावीस ते एकशे छत्तीस श्लोक आहेत. याचा अर्थ असा, अहो हे राजे लोक इतके बुद्धिमान असूनसुद्धा त्यांना असा कसा मोह होतो की ज्यामुळे ते खरं तर बुडबुड्यासारखं क्षणस्थायी आपलं जीवन आहे असं असूनसुद्धा आपल्या स्थिरतेमध्ये इतका विश्वास करतात. हे लोक प्रथम स्वतःला जिंकतात आणि मग आपल्या मंत्र्यांना आणि नंतर क्रमशः आपले नोकर, नोकरचाकर, पुरवासी आणि शत्रूंना जिंकायची इच्छा करतात. अशा क्रमाने आम्ही समुद्रापर्यंत ह्या संपूर्ण पृथ्वीला जिंकू असं बुद्धीने मोहित झालेले हे लोक आहेत. ते आपल्या निकटवर्ती असलेल्या मृत्यूला पाहत नाहीत.
जर समुद्राने पूर्ण घेरलेलं म्हणजे समुद्रा चारी बाजूला असलेलं हे संपूर्ण भूमंडल स्वतःच्या वशामध्ये होईल तर मनोजयाची अपेक्षा त्याचं काय मूल्य आहे? म्हणजे मनोजय खरा महत्त्वाचा ना, पृथ्वीला जिंकणं हे नंतर येतं, कारण मोक्ष मनोजयाने प्राप्त होतो. जो ज्याला सोडून यांचे पूर्वज निघून गेले आणि ज्याला आपल्याबरोबर ह्या पृथ्वीला घेऊनही त्यांचे वाडवडील गेले नाहीत, हे सगळं ते बघतात, तरीसुद्धा अतिशय मूर्खपणाने हे राजे लोक मला जिंकायला बघतात. ज्यांचं चित्त ममतामय आहे ते पिता पुत्र आणि भाऊ वगैरे नातेवाईक हे यांच्यामध्ये माझ्यासाठी मोहाने परस्पर भांडणं करत राहतात. जे जे राजे लोक इथं झालेले आहेत तेव्हा त्यांची सगळ्यांची कुबुद्धी अशी आहे की ही संपूर्ण पृथ्वी फक्त माझीच आहे आणि मी त्याचा उपभोग घेईन फक्त, आणि माझ्या मागे यांचं सगळं भवितव्य म्हणजे हे तिचं पृथ्वीचं भवितव्य माझ्या संतानांच्याच हातात आहे, म्हणजे माझी मुलं बाळच ह्याच्यावर राज्य करणार. आपण बघतो आतासुद्धा अशी अशा प्रकारची मानसिकता असणारे लोक आहेत तिथे, ते पृथ्वी त्याच्यामध्ये सांगते आहे. अशा प्रकारे माझ्यावरती ज्यांचं हक्क आहे असं ते समजतात आणि त्यामुळे माझ्यावर ममता ज्यांची आहे ते मला सोडून देतात आणि मृत्यूच्या मुखामध्ये जातात. आणि ते पाहूनसुद्धा त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांच्या मनामध्ये पुन्हा तेच येतं की पृथ्वी आपली आहे, फक्त पृथ्वीवरच ते प्रेम करायला लागतात. असं कसं होतं? जे राजे लोक दूतांच्या द्वारा आपल्या पृ शत्रूंना असा निरोप देतात की ही पृथ्वी माझी आहे आणि तुम्ही सगळेजण हिला सोडून जा, तर त्याच्याबद्दल मला खूप हसायला येतं आणि त्या मूर्खांवरती मला दयासुद्धा येते. याच्यावर श्री पराशर ऋषी म्हणतात, हे मैत्रेय, पृथ्वीने हे जे श्लोक म्हटले ना, ते श्लोक जर ज्यांनी ऐकले, ज्या पुरुषांनी ऐकली, तर त्याची ममता म्हणजे त्याचा जो पृथ्वीबद्दलचा मोह आहे तो दूर होईल. आणि जसं सूर्य उगवला की बर्फ सगळं वितळून जातं, तसं त्यांची ममता लीन होऊन जाईल. अशा प्रकारे तुला मी चांगल्या प्रकारे मनुवंशाचं वर्णन करून सांगितलं. ज्या वंशामधले राजेगण स्थितिकारक भगवान विष्णूचे अंशाचे अंश होते. जो पुरुष किंवा जो मनुष्य या संपूर्ण मनुवंशाचं क्रमशः श्रवण करतो तो शुद्धात्मा होतो आणि त्याचं संपूर्ण पाप नाहीसं होतो.
जो मनुष्य जितेंद्रिय होऊन सूर्य आणि चंद्रवंशाचं हे प्रशंसनीय वंश आहेत त्यांचं संपूर्ण वर्णन ऐकतो, तो अतिशय भरपूर अशा धनधान्य आणि संपत्तीने युक्त होतो. महाबलवान, महावीर्यशाली आणि अनंत धनसंचय करणारे तसेच परमनिष्ठावान इक्ष्वाकू, जन्नू, मांधाता, सगर, अविक्षित, रघुवंशीय राजागण, नहुष आणि ययाती यांच्या चरित्रांना ऐकून ज्यांच्या मनामध्ये असं येतं की काळाने यातलं फक्त कथा शिल्लक राहिली, म्हणजे हे सगळे आता इतिहास जमा झालेले आहेत, तेव्हा प्रज्ञावान मनुष्य पुत्र, स्त्री, गृह, क्षेत्र म्हणजे जमीन जुमला आणि धन याच्यामध्ये ममता करणार नाही. म्हणजे त्याला माहिती आहे की हे किती जरी मिळवलं आपण तरी सगळं आपल्याला इथं ठेवून जायचं आहे, म्हणून तो याचा मोह धरणार नाही. ज्या पुरुषांनी, ज्या पुरुषश्रेष्ठांनी हात वर करून ऊर्ध्वबाहू राहून अनेक वर्षापर्यंत तपश्चर्या केली, तसेच विविध प्रकारच्या यज्ञांचं अनुष्ठान केलं, त्या अतिबलवान आणि वीर्यशाली राजे जे होऊन गेले त्याला काळाने केवळ कथेमध्ये सोडून दिलं. जो पृथू आपल्या शत्रुसमूहाला जिंकून स्वच्छंद गतीने समस्त लोकांमध्ये विहार करत होता, तो सुद्धा कालवायूच्या प्रेरणेने अग्नीमध्ये फेकलेल्या कापसाप्रमाणे तो नष्ट भ्रष्ट झाला. म्हणजे तो फक्त त्याची कथा राहिली, तो काही राहिला नाही. जो कार्तवीर्य आपल्या शत्रुमंडलाचा संहार करून सगळ्या द्वीपांना स्वतःच्या वश करून त्यांना त्यांचा उपभोग घेत होता, तो सुद्धा फक्त कथाप्रसंगामध्ये वर्णन केला जातो. आणि म्हणजे त्याचं वर्णन करताना असं संदेह होतो की खरंच हे झालं होतं का सगळं? आपल्याला सुद्धा ह्या ज्या आत्तापर्यंत कथा ऐकल्या त्या ऐकून असंच वाटत असेल ना की खरंच हे झालंय का नाही? तसं ते सांगतायत की असंच माणसाला हे सगळं ऐकून वाटेल. समस्त दिशांना दैदिप्यमान करणारा रावण, अविक्षित किंवा रामचंद्र इत्यादींना जे त्यांचं सगळं धनधान्य होतं, ऐश्वर होतं, संपत्ती होती, ते क्षणभंगूर झालं राहिलं, तेव्हा अशा ऐश्वर्याचा धिक्कार असो. अन्यथा काय आहे की काळाच्या क्षणिक कटाक्षाने आज सगळं भस्मसात होताना आपण पाहत आहोत, तर ते कसं राहणार नाही, नाही का? सगळंच ते सगळं काळाच्या ओघामध्ये निघून जातं.
जो मांधाता संपूर्ण भूमंडलाचा चक्रवर्ती सम्राट होता, तो आज केवळ कथेपुरता राहिला आहे. केवळ कथेमध्येच त्याचं नाव आपल्याला ऐकायला मिळतं. असा कोण मंदबुद्धी आहे की जो हे ऐकून सुद्धा आपल्या शरीरावरती प्रेम करत राहील? मग पृथ्वीबद्दल मोह, अपेक्षा, मलाच राज्य मिळावं वगैरे हे तर त्याच्या मनामध्ये अजिबात येणार नाही. भगीरथ, सगर, ककुत्स, रावण, रामचंद्र, लक्ष्मण आणि युधिष्ठिर वगैरे जे सगळे होऊन गेले ते खरं आहे सगळं. त्यांच्या बाबतीमध्ये कोणतीही गोष्ट खोटी नाही. पण आता ते कुठे आहेत, काय आहेत याचा आपल्याला पत्ता समजत नाही. हे विप्रवर, वर्तमान आणि भविष्यकालीन ज्या ज्या महावीर्य राजांचं महावीर्यशाली राजांचं मी वर्णन केलं, तसे अन्य लोकसुद्धा पूर्वोक्त राजांप्रमाणे कथा मात्र शेष राहतील. म्हणजे फक्त इतिहासात फक्त त्यांचं वर्णन आपल्याला मिळेल. असं जाणून पुत्र, पुत्री, क्षेत्र, जमीन जुमला तसेच वगैरे जे सगळं आहे, इतर प्राणी तर बाजूलाच राहिलं, तर मनुष्याने, बुद्धिमान मनुष्याने आपल्या शरीरावर सुद्धा ममता करता कामा नये. इथं हा चतुर्थ अंशामधला चोवीसावा अध्याय संपतो आणि चतुर्थ अंशसुद्धा समाप्त होतो. याच्यामध्ये एकशे एकावन्न श्लोक आहेत. उद्या आपण पाचवा अंश बघूया. धन्यवाद.